राज्यात मान्सून अग्रेसर झाला असून काही दिवसांमध्येच पावसाने जोर धरलाय. पश्चिम घाटातील निसर्गाचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी पाटण कोयना परिसरामध्ये पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. यात सुंदर अशा निसर्गाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास थोरोडे यांनी. पाहुयात.
महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढू लागल्यामुळे कोयना परिसरामध्ये पर्यटन मोठ्या प्रमाणात येऊ लागलेले आहे. आता आपण पाहत आहे की नवजा धबधबा 350 फुटावणी वाहत आहे आणि या धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने पर्यटन ठिकाणी चोख बंदोबस्त लावण्याने या पर्यटन ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि महाराष्ट्र शासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे की भूस्खलन वगैरे अशा गोष्टी होत असतील तर नागरिकांनी सतर्क राहून धबधबा पाहण्यासाठी जावावा. ह्या धबधबा पाहण्यासाठी नवजाच्या ठिकाणी आता नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. कैलास चोरोडे, महाराष्ट्र न्यूज, कराड.